राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण थंबनेल आणि टायटल पाहून थोडं आश्चर्यचकित झाले असाल का आज यूट्यूबची सगळ्यांची कमाई बंद. आता ज्या ज्या आमच्या मित्रांचं चॅनल मॉनिटाईज आहेत त्यांना माहिती आहे का आपली प्रत्येकाची कमाई ही 48 तासानंतर आपल्या YT स्टुडिओमध्ये दाखवली जाते. पण आता सध्या काय झालं आहे का कालपासूनची जी कमाई आहे ती YT स्टुडिओमध्ये दाखवलीच नाही. मग याच्यामुळं एक दोन जणांनी मला फोन केला आमच्या यूट्यूबर मित्रांनी का आमच्या YT स्टुडिओला प्रॉब्लेम झाला आहे. म्हणला काय प्रॉब्लेम झाला तर मी विचारला तर ते म्हणा आमची कमाई दाखवली जात नाही. आणि मित्रांनो, तर हे त्यांनी असं वाटत होता का आपल्या YT स्टुडिओला काही प्रॉब्लेम आहे काय, तर मित्रांनो असं काही नाही. प्रत्येकाला दिसत असेल पहा कालची कमाई बरेच आमच्या यूट्यूबर मित्रांची YT स्टुडिओमध्ये दाखवलीच नाही. हा प्रॉब्लेम प्रत्येकाचा आहे मित्रांनो, प्रत्येकाला हा प्रॉब्लेम आला आहे, तुमच्याच नाही तर मला पण आला आहे हा प्रॉब्लेम. आणि मित्रांनो, हे का झालं आहे असं हे मी आपल्याला सांगतो. मित्रांनो, काळजी करण्याचं काही कारण नाही आणि कोणाही घाबरून जायचं कारण नाही. कारण आता घाबरून कोण जात आहे, जे आमचं नवीन यूट्यूबर मित्र येते ज्यांच्या आत्ताची कुठेतरी हे अर्निंग चालू आहे, मग तिला वाटतं आहे आपली अर्निंग यूट्यूबला बंद करून टाकली का काय केली, आपली कमाई बंद करून टाकली का काय केली. पण नाही मित्रांनो, जे जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांचीसुद्धा हे प्रॉब्लेम आजच्या घडीला चालू येते, कालच्यापासून तर आजपर्यंत. मित्रांनो, हे कारण असं राहत आहे याला का यूट्यूबच्या काय अपडेट राहतात प्रत्येक महिन्याला, मग प्रत्येक महिन्याला प्रत्येकाचे व्ह्यूज डाऊन होतात, एकतर महिन्याच्या सुरुवातीला नाही तर शेवटला, आणि मग त्यांच्या सिस्टममध्ये काही बिघाड होतोय कधी कधी, त्याच्यामुळं आपली अर्निंग दाखवली जात नाही. पण तुमची सगळ्यांची कमाई ही जरी आज नाही दाखवली तरी 2 दिवसांना 4 दिवसांना ते अपडेट होऊन सगळ्यांची येईल, काही काळजी नाही करायची मित्रांनो. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य असा होता मित्रांनो का बरंच मित्र आमचं काळजीमध्ये होतं आणि ह्या कोणी कोणाला सांगत नाही मित्रांनो. फोन कोणी आता फोन किती जणांनी सांगायचा, पण सगळ्यांनी ह्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावा असं मला इच्छा वाटली. अशी काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो, तर काळजी करू नका, सगळ्यांची कमाई दाखवली जाईल, घाबरू नका. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.